नमस्कार शेतकरी मित्र हो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे आपल्या चॅनलवरती. शेतकरी मित्र हो, आपण रोज कापूस बाजार भावाबद्दल माहिती जाणून घेत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघत आहोत की जे राज्य शासनाने जे CCI केंद्र सुरू केलेले आहे ते केंद्र फक्त सोमवारपासून ते शुक्रवारपर्यंत चालू असतात आणि या केंद्रामध्ये अगदी 7600पासून ते 8100पर्यंत कापूस बाजार भाव घेत असतात. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघतो की बाहेर जर आपण मार्केटमध्ये जर विचार केला तर व्यापारी वर्ग 6800पासून ते 7100पर्यंत कापूस खरेदी करत असतात. तर शेतकरी मित्रांनो, जास्तीत जास्त शेतकरी आपण बघतोय की ते CCI केंद्राकडे वळालेले आहे. तर त्या अनुषंगाने शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर कापूस विक्री करायचा असेल तर आपण सोमवार ते शुक्रवारपर्यंत CCI केंद्रामध्ये कापूस विक्री करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, नक्कीच आपण आता कुठे कशा पद्धतीने आज भाव झाला तो आपण जाणून घेऊयात. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे 15 डिसेंबर 2025. बाजार समिती आहे काटोल. कापसाची आवक झाली 122. कमीत कमी भाव भेटला 6800, सर्वसाधारण भाव भेटला 7200 आणि जास्तीत जास्त भाव भेटला 7350 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, हा होता काटोल या बाजार समितीमध्ये आज रोजी झालेला कापसाचा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, शेतकरी असाल तर नक्कीच आपल्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा. या बाजार समितीमध्ये एकूण कापसाची आवक झाली 700 क्विंटल. कमीत कमी दर भेटला 7150, सर्वसाधारण दर भेटला 7350 आणि जास्तीत जास्त दर भेटला 7440 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, हा होता देऊळगाव राजामधील आज झालेला कापूस बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर पुढील बाजार समिती आहे हिंगणा. हिंगणा बाजार समितीमध्ये एकूण कापसाची आवक झालेली आहे 212 क्विंटल आणि हिंगणामधील या ठिकाणी कमीत कमी भाव दर भेटला 7979 क्विंटल, सर्वसाधारण भाव भेटला 8060 रुपये आणि जास्तीत जास्त देखील 8060 रुपये प्रति क्विंटल हा हिंगणा बाजार समितीमध्ये कापसाचा बाजारभाव भेटलेला आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो आहे वडवणी बाजार समिती. या बाजार समितीमध्ये एकूण कापसाची आवक झाली 681 क्विंटल. कमीत कमी भाव भेटला 7710 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त जो दर आहे तो भेटलेला आहे 7879 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, वडवणी या बाजार समितीमध्ये देखील चांगला कापसाला बाजारभाव मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर पुढील बाजार समिती आहे ती म्हणजे समुंदरपूर. समुंदरपूरमध्ये कापसाची आवक ही वाढलेली आहे आणि कापसाचं जी आवक आहे ती झालेली आहे 3412 क्विंटल. कमीत कमी दर भेटलेला आहे 7000 आणि जास्तीत जास्त दर भेटलेला आहे 8060 रुपये प्रति क्विंटल. तर या ठिकाणी देखील शेतकऱ्यांना समाधानकारक भाव भेटत आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आपण आता पुढील बाजार समितीमधील देखील कापूस बाजार भाव जाणून घेऊयात. तत्पूर्वी जर आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब अवश्य करा. शेतकरी मित्रांनो, भद्रावती मार्केटमध्ये एकूण कापसाची आवक जी झालेली आहे 1771 क्विंटल. कमीत कमी दर भेटला 7100 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटला 7580 आणि जास्तीत जास्त जो दर आहे तो भेटलेला आहे 8060 रुपये प्रति क्विंटल. तर हा होता भद्रावती मार्केटमधील झालेला आजचा कापूस बाजारभाव. सर्वात प्रसिद्ध असणारी भद्रावती मार्केट आहे शेतकरी मित्र. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सावनेर. सावनेर म्हणून मध्ये कापसाची आवक ही वाढलेली आहे. एकूण 3700 क्विंटल कापसाची आवक झाली. कमीत कमी दर भेटला 7225 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटला 7285 आणि जास्तीत जास्त दर भेटला 7325 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, हा होता सावनेर कृषी बाजार समितीमध्ये झालेला आजचा कापूस बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, 15 डिसेंबर 2025 रोजीचा जो अमरावतीमध्ये आहे त्या ठिकाणी कापसाची आवक ही घटलेली आहे आणि कमीत कमी भाव भेटला 7200 आणि जास्तीत जास्त दर भेटलेला आहे 7400 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, शेतकरी असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद शेतकरी मित्र.